सातारा जिल्ह्यातील कराड चिपळूण राज्य महामार्गाचे काम सध्या संथगतीने सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्ता खोदून ठेवल्याने पर्यायी मार्ग सुरक्षित ठेवला नसल्याने वाहनांचा अपघातांचे सत्र सुरू आहे. गेल्या चार दिवसापासून या परिसरात पावसाने हजेरी लावलेली आहे. अशातच रस्त्याच्या कडेला टाकलेल्या मातीचा भराव खचल्याने ट्रकचा अपघात झालेला आहे. चार दिवसात हा पाचवा अपघात झालेला आहे. तर या अपघाताच्या ठिकाणी कुठेही वाहन चालकांना दिसतील असे दिशादर्शक फलक पाहायला मिळत नाहीत. यामुळे या रस्त्यावरून प्रवास करताना वाहन चालकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.